तुमच्याकडे घरीच गावठी गुलाबाची फुलं असतील किंवा बाजारातून तुम्ही फुलं आणली असतील तर बाजारासारखा गुलकंद तुम्ही घरीच बनवू शकता. पण फुलं मात्र गावठीच गुलाबाची घ्यायची बरं का. गुलकंद बनवायला खूप सोपा असतो. खायचं पान, मिल्कशेक, बऱ्याच मिठायांमध्ये गुलकंदाचा उपयोग केला जातो. मी 100 ग्रॅम गुलाबाच्या पाकळ्या पाण्याने हलक्या हाताने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. घरच्या झाडाची फुलं जरी असली तरीही पाकळ्या स्वच्छ धुवून घ्याव्या. गुलकंदामध्ये व्हिटॅमिन बी, सी आणि ई असतं. गुलकंदामुळे शरीराला थंडावा येण्यास मदत होते. उन्हाळ्यामध्ये शरीराचा दाह होत असेल, छातीत जळजळ होत असेल, ऍसिडिटी होत असेल तर गुलकंदामुळे ते कमी होतं. पाकळ्या धुवून चाळणीमध्ये निथळून घ्यायच्या. नंतर एका सुती कापडावरती पसरून त्यांचं पाणी पूर्णपणे टिपून घ्यायचं आणि थोड्या वेळासाठी पाकळ्या हवेमध्ये सुकवून घ्यायच्या. कापडाचं दुसरं टोक असं वरून घालून या पाकळ्यांचं पाणी मी टिपून घेतलंय आणि 10-15 मिनिटांसाठी या पाकळ्या पंख्याखाली सुकू द्यायच्या. 100 ग्रॅम गुलाबाच्या पाकळ्यांसाठी 50 ते 60 ग्रॅम खडीसाखर मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायची. तुम्ही साधी साखरही घेऊ शकता, पण साखर शक्यतो खडीसाखर घ्यावी, त्याने गुलकंदाचे औषधी गुणधर्म जास्त वाढतात. आता या बारीक केलेल्या साखरेमध्ये धुवून सुकून घेतलेल्या गुलाबाच्या पाकळ्या अशा हातानेच साखरेसोबत चोळून चोळून मऊ करायच्या. साखर आणि पाकळ्या चांगल्या एकजीव करून घ्यायच्या. आता त्यामध्ये 1 टीस्पून वेलची पावडर घालून घ्यायची आणि चांगली मिक्स करून घ्यायची. तुम्ही पाकळ्यांचा रंग बघितला की तुम्हाला कळेल की पाकळ्या छान रसरशीत झाल्या आहेत. हाताला बघा, साखर आणि पाकळ्यांचं पाणीही सुटलंय. आता यामध्ये मी 3 टेबलस्पून मध घालून घेते आणि पुन्हा छान मिक्स करून घेते. हा गुलकंद आपल्याला शिजवायचा नाहीये, त्याने गुलकंदाचा औषधी गुणधर्म कमी होतात. हा गुलकंद न शिजवताच एका बरणीमध्ये मी भरून ठेवते आणि बरणीचं तोंड पातळ कापडाने बांधून 4 ते 5 दिवसांसाठी ही बरणी मी उन्हामध्ये ठेवून देणार आहे. गुलकंद आपलं रेडी झालंय. तुम्ही हे गुलकंद असंही खायला घेऊ शकता, पण भरपूर दिवस टिकवण्यासाठी बरणीचं तोंड असं सुती कापडाने बंद करून घ्यायचं आणि 4 ते 5 दिवस ही बरणी उन्हामध्ये ठेवायची.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी आपल्या Mudpaak Khana By sangita या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.